नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
करू नका.
येणार नाही. ज्यांना पाठिंबा द्यायचा आहे त्यांनी 5 वाजेपर्यंत थांबायचं आणि पाठिंबा द्यायचा.
आणि मागील 45 दिवसाचा शिक्षक समन्वय संघाचा हा आत्मविश्वास आहे. हे काही सहजासहजी 1-2 तासामध्ये घडलेला हा आत्मविश्वास नाही बांधवांनो. मी आवर्जून सांगेन, आता इथून पुढं जी काही दिशा असणार आहे, माझी सगळ्या तमाम 63,000 शिक्षकांना विनंती आहे, आंदोलक कसा असावा यावर मुद्दाम बोलणार आहे, कारण मी स्वतः एक आंदोलक आहे. मला असं वाटतं की मागील 20 वर्षापासून आपण पीडित आहोत, आपण अन्यायग्रस्त आहोत, आपल्या इथल्या व्यवस्थेचे आपण बळी आहोत.
मग गुरुजी. तुम्ही माझे काढा, मी तुमचे काढतो फोटो.
पण याचं कारण काय आहे माझं, त्याच्या कारण मला एक आठवतं बघा. जगायचं असेल तर असं जग. माझी तमाम शिक्षकांना आपल्या सहित माझ्या सहित विनंती आहे, जगायचं असेल तर असं जग, जगल्यासारखं वाटलं पाहिजे. आझाद मैदानात आंदोलन करताना जगायचं असेल तर असं जग, जगल्यासारखं वाटलं पाहिजे. आझाद मैदानात आंदोलन करताना स्वतःचं रक्त आटलं पाहिजे, स्वतःचं रक्त आटलं पाहिजे. आणि आपण सगळे रक्त आटवलेले माणसं आहोत, म्हणून निर्णय चांगला घेणार आहे. नकारात्मक कोण बोलू शकतं? जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये पास झालेले आमचे शिक्षक बांधव आहेत ते नकारात्मक बोलू शकतात. त्यांच्या चेहऱ्यावर भीती असते. डर उसको रहता है जो लढाई में कभी उतरता नहीं. त्याला भीती वाटते, लक्षात घ्या. परंतु आझाद मैदानाच्या मातीमध्ये आलं की भीती हा विश्वास म्हणजे निघून जाते. आणि खरंच शिक्षक समन्वय संघ हा माझा नेता आहे. मी आज प्रामाणिकपणे तुम्हाला सांगेन, मागील 17 दिवसापासून मी आझाद मैदानावर आहे. शिक्षक समन्वय संघ हा माझा नेता आहे. शिक्षक समन्वय संघ हे माझं सुखदुःख आहे. शिक्षक समन्वय संघ हे माझं कुटुंब आहे. आणि जे काही सुखदुःखाची भाकरी असेल ते शिक्षक समन्वय संघच मिळून देणार, हा माझा ठाम विश्वास आहे. आणि या विश्वास
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.